हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं की मी पुण्याला गेले होते, आम्हाला Jejuri ला जायचं, त्यामुळे तो शनिवारचा व्हिडिओ होता आणि हा आहे रविवारचा व्हिडिओ. आम्ही Jejuri ला जाण्याची पूर्ण तयारी केली. सकाळी उठून आंघोळ्या वगैरे करून भरीत रोडग्यांचा नैवेद्य बनवला. नैवेद्य बनवतानाच एक साईडला चहासुद्धा ठेवला होता. त्यानंतर आम्ही सर्वांनी चहा घेतला. सर्व सर्वांनी आपलं आपलं आवरलं, लेकरांचं आवरलं. Jejuri ला नेण्यासाठीच्या सर्व बॅग्स भरल्या आणि देव वगैरे ते सगळं व्यवस्थित ठेवलं आणि आम्ही निघालो Jejuri च्या दिशेने. आम्ही सकाळी चार वाजताच उठून सगळं आवरायला घेतलं होतं, पण आम्हाला निघेपर्यंत सात वाजले होते. आमचा प्लॅन होता ॲटलिस्ट सहापर्यंत घरातून निघायचं, पण आवरता आवरता कसा वेळ जातो कळतच नाही आणि आम्हाला निघ निघेपर्यंत सात वाजले. आणि हे तुम्ही पाहताय सूर्योदयाचं वातावरण झालं आहे आणि आम्ही आहोत दिवे घाटामध्ये. दिवे घाटामध्ये सूर्योदय आणि ते वातावरण इतकं सुंदर दिसत होतं ना, तर ते मी कॅप्चर केलं. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा पुण्यातला दोन दिवसाचा मुक्काम आटोपला की पाल पालखी सासवडच्या दिशेने मार्गस्थ होते. पुणे ते सासवड हे एकतीस किलोमीटरचं अंतर वारकरी एका दिवसात पार करतात. पुणे ते सासवड या मार्गावरचा एक अवघड टप्पा म्हणजेच दिवेघाट. Dnyanoba Mauli Tukaram असा गजर टाळ मृदुंगाच्या तालावर करत वारकरी हा टप्पा अगदी सहज पार करतात. दिवेघाट चढल्यानंतर वारकऱ्यांचा थकवा एका क्षणात नाहीसा होतो. याचं कारण म्हणजे दिवेघाट संपता संपता झेंडेवाडीमध्ये तब्बल साठ फूट उंचीची विठ्ठलाची मूर्ती दिमाखात उभी आहे. ही मूर्ती सगळ्यांचं लक्ष आकर्षून घेते. विजय कोल्हापूरकर या पुण्यातील एका हॉटेल व्यावसायिकाने ही मूर्ती उभारली आहे. झेंडेवाडीमध्ये विजय कोल्हापूरकर यांची जागा आहे आणि त्याच जागेवरती ही विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात आली आहे. ही मूर्ती उभारण्यासाठी तब्बल दोन वर्षांचा कालावधी लागला. आधी कारखान्यात ही मूर्ती घडवण्यात आली, त्यानंतर दिवेघाटात पक्का पाया रचून या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दिवेघाट चढून आल्यानंतर विठ्ठलाच्या दर्शनाने वारकऱ्यांचा थकवा दूर व्हावा, फक्त एवढीच इच्छा विजय कोल्हापूरकर यांच्या मनात होती. ही Vitthalmurti वैशिष्ट्यपूर्ण आहे. ऊन, वारा, पाऊस यामध्ये तिची झीज होणार नाही याची पूर्ण काळजी घेण्यात आलेली आहे. तसेच या मूर्तीचा जो चंदनाचा टिळा आहे तो पंचधातूंपासून बनलेला आहे व त्यावरती सोन्याचा मुलामाही दिलेला आहे. ही भव्य दिव्य अशी मूर्ती पाहून झाली. त्यानंतर मूर्तीचे आणि तिथे ठेवलेले छोटे छोट्या दोन मूर्त्या होत्या त्याचेही दर्शन घेऊन झाले व.
जय कर बबी, जय कर तिथं.
मूर्तीच्या अगदी जवळ जाऊन कठाड्यावरतून पाहिलं व नंतर खालून पण मूर्ती पाहावी अशी इच्छा झाली व त्यानंतर आम्ही मूर्ती पाहायला खाली आलो. मूर्ती पाहून झाली, फोटो काढले, व्हिडिओज काढले आणि हे सगळं करून झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो, म्हणजे Jejuri कडे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण Jejuri गडावर जाण्याआधी देवांघोळीसाठी करा नदीवर जातो. तसंच आम्ही देवांना आंघोळ घालण्यासाठी व त्यांच्या तळी उचलण्यासाठी करा नदीवरती गेलो. तिथे देवांना आंघोळी वगैरे घातली. हे आंघोळ घालण्यामागचे शास्त्र एकच की ही आंघोळ घालण्यामागचे कारण एकच की आपल्या देवांभोवती जी निगेटिव्ह एनर्जी असते ती या पाण्याने क्लीन होते आणि नंतर हे देव देवभेटीसाठी Jejuri गडावर घेऊन जावे लागतात. मग तेव्हा त्यामध्ये एनर्जी म्हणजे जे देवा देवाच्या मूर्तीमध्ये एनर्जी असते ती आपल्या टाकांमध्ये येते. हे शास्त्र या आंघोळीमागचे आहे. आपण इंग्लिशमध्ये जे म्हणतो क्लिन्झिंग अँड एनर्जायझिंग, हे ते सेमच आहे. देवांना आंघोळी वगैरे घातली व तिथे जे तळी वगैरे उचलतात, नैवेद्य वगैरे करतात, ते सगळं आम्ही केलं व त्यानंतर त्यांनी आमच्याकडनं तिथून आरतीसुद्धा करून घेतली. आम्ही पण घरून नैवेद्य आणले होते, पण त्यांनी त्यांचे नैवेद्य पण दिले. मग आम्ही दोन दोनही नैवेद्य दाखवले व त्यानंतर आरती केली.
सगळ्यांनी हात लावा, दोन्ही हात लावा, दोन्ही नाही तुम्ही दोन्ही लावा. तर थोडंसं खाली जरा ओवळा देवाला. सदानंदाचा Yelkotyelkot खंडेराव महाराज की जय. ओ वाळू असं एकूण म्हणायचं उद्या काय समोर दिसतो बघ.
एक एक नैवेद्य आणि दोन पाण्याला ना कडेला.
हो नाही नाही, दोन कडेला ठेवायचे, दोन दोन एक एक पाण्यात सोडायचे.
बघू ना, दिसत नाहीये ना.
नाही नाही, वटीत नारळ जातील तुमच्या, तो घरी गेल्या फोडा. म्हाळसा बानूची वटीवर.
दोन ओट्या पाहिजेत.
हा, म्हाळसा बानू.
हम्म.
<laughs>
पाच वाट्या द्या त्यांना आणि भंडारा आणि दोन ओटी, दोन नारळ आणि खंडोबाचा फोटो एवढंच लागतं.
हा, आणि दोन हे आणलेत मी पीस. आणि ड्युटी बुदली
भंडारा घेतलाय का तुम्ही? ते आता न्यायचे दादा, वर पाजळायचे असते.
नाही न्यायची, ती पाजळायची.
हळद खोबरं घेतलंय तुम्ही?
हे भंडाराची पिशवी पण पाहिजे एक, आणि ड्युटी बुदली पण, आणि दिवा दिवा दाखवा एक.
वाटीची तळी भरा, तुकडे भंडारा देवाला उधळा. गोड काय आणलंय पेड्याचा नैवेद्य? जर
करते करते ना
बर.
देवीचे का?
मग अशी पूजेचं सामान घेताना एक दिवा घेतला होता, तो तो यासाठीच. माझा Nawas होता पिल्लूसाठीचा की मी दिवा घेऊन गडावरती येईल, मग त्यासाठी मी हा दिवा घेऊन गडावरती चढले. अगोदर खूप अवघड वाटत होतं की कसं एवढ्या गर्दीतून दिवा घेऊन जाणं, कोणाला चटका वगैरे बसला तर म्हणतात ना पण की देव आपल्या सा सोबत असेल तर आपलं काही पण अशक्यही शक्य होईल. त्याचप्रमाणे दिवा अगदी सहज वरती गे गेला गेला म्हणजेच माझ्याकडून देवाने बोलवून घेतला. आणि इथं तुम्ही पाहू शकता इतकी जास्त गर्दी होती, कारण का मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि हा महिना खंडोबाचाच असतो आणि त्यातली त्यात त्या दिवशी रविवार होता. पण एवढी गर्दी असून पण असं काही वाटलं नाही की खूप गर्दी आहे किंवा काय, एकदम सहज आम्ही गडावरती चढलो. तो दिवा Jejuri गडाच्या दीपमाळेला दान करायचा असतो. तर मग मी आम्ही तिथं गेलो आणि तिथले जे महाराज होते त्यांनी आमच्याकडनं खूप छान पद्धतीने आमचा Nawas म्हणजे पूर्ण करून घेतला, म्हणजे ते बोलून घेतलं. असं वाटलंही नव्हतं इतकं छान पद्धतीनं ते बोलतील आणि आमचा Nawas पूर्ण होईल.
चला या इकडे,
आता म्हणा खंडेराया
या इकडे.
खंडेराया.
मुलाच्या नावाने Nawas बोलले होते,
मुलाच्या
Nawas बोलले होते.
Nawas फेडण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार आलेलो आहे.
Nawas फेडण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार दिवा दीपक झालेला आहे.
दिवा दीपक झालेला आहे, पुन्हा असाच दिवा नंदादीप जळत राहू दे, मुलाला उदंड आयुष्य लाभू दे.
पुन्हा असा दिवा नंदादीप जळत राहू दे. मुलाला उदंड आयुष्य
आज तू आम्हाला बोलून घेतलेले अशीच कृपा दृष्टी कृपा छाया आमच्यावर राहू दे.
अशीच कृपा कृपा आमच्यावर राहू दे.
Jaymalhar.
चंद्रभाऊ आरू लावून घे बाळा. आरू इकडे बाळा.
दिव्याचा नवस फेडून झाल्यानंतर आम्ही तिथे दिवटी पण पाजळून घेतली आणि तिथं तेल वगैरे दान केलं. दर्शन वगैरे इतक्या घाई झालं तर त्याचा शूटच घ्यायचा राहिला आणि आम्ही वापस निघालो. इथे जे सगळ्यांना माहीतच आहे Jejuri ला शहाजी राजा आणि शिवाजी महाराजांचा अशा पद्धतीने पुतळे वगैरे आहेत, त्यांची ती भेट वगैरे ते त्यांनी इतिहास दाखवलेला आहे. आणि या ठिकाणी लोक मावळे वगैरे शिवाजी महाराज बनून स्वतःचे फोटो वगैरे पण काढून घेतात आणि तिथं पण भरपूर गर्दी होती. अशा पद्धतीने आमचं Jejuri दर्शन एकदम छान पद्धतीने झालं आणि नवस देखील फेडून झाला व त्यानंतर आम्ही निघालो. Jejuri नंतर आम्हाला नारायणपूरमधील एक दत्त एकमुखी दत्ताचं दर्शनसुद्धा घ्यायचं होतं. त्याआधी आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केला आणि पिल्लू इथं झोपलेला होता आणि आम्ही आता नारायणपूरच्या दिशेने निघालेलो आहोत. सध्या दत्त जयंतीचा सप्ताह पण बसलेला होता, त्यामुळे नारायणपूरमध्ये सुद्धा भरपूर गर्दी होती. पुण्यापासून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेले हे दत्त मंदिर सर्वांग सुंदर एकमुखी षडभुज दत्तमूर्तीमुळे प्रसिद्धीस आलेले आहे. सामान्यतः दत्तमूर्ती त्रिमुख आणि षडभुज अशी प्रचलित आहे, पण येथील मूर्ती एकमुखी असल्यामुळे ही जास्त प्रसिद्धीस आली. त्यासमोरच संगमरवरी पादुका देखील आहे. दत्तभक्त येथे प्रामुख्याने गुरुवार आणि पौर्णिमाची वारी करतात. दत्त जयंती येथे फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्यावेळी येणाऱ्या भक्तगणांची संख्या लाखात असते. आमचं मोठं भाग्यच म्हणावं की आम्हाला दत्त जयंती सप्त्याच्या दरम्यान तिथे जाण्याचा योग आला. दत्तदर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालं. दत्त मंदिरच्या शेजारीच आहे दोन हजार वर्ष पूर्वीचे Narayaneshwar हे महादेवाचे मंदिर. या मंदिराचे Hemadpanthi बांधकाम यादव काळातील असावे. भूमिज स्वरूपातील हे मंदिर कलाकुसरीने अगदी भरलेले आहे. नारायणेश्वराच्या मंदिराच्या आजूबाजूचा आसपासचा परिसर अत्यंत मोठा असून आजही थोडे बहुत प्राचीन शिल्प मंदिराच्या आवारात आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारामध्ये Hemadpanthi बांधकामाचे अनेक पुरावे मिळतात. मंदिरासमोर एक नंदीची मूर्ती आहे. ही मूर्ती थोडीशी भंगलेली आहे, पण त्यावरील कलाकुसर बघण्यासारखी आहे. हे संपूर्ण मंदिर वीस खांबांवरती उभारले गेलेले आहे. मंदिराच्या खांबांवरती सुद्धा आपल्याला कलाकुसर केलेले आढळून येते. मंदिरात त्रिपिंड पाहायला मिळते, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. मंदिराच्या चारही बाजूंनी दगडी तटबंदी उभारली गेलेली आहे. शेजारी श्री दत्त मंदिर, बाजूला असणारा पुरंदर किल्ला आणि निसर्गाने मुक्तपणे केलेली सौंदर्याची उधळण.
यामुळे हा परिसर अतिशय प्रेक्षणीय आहे हे नक्की. एकमुखी दत्त, Narayaneshwar मंदिर आणि त्यानंतर परत एकदा निघताना विठ्ठलाचं दर्शन, असे आजचे सगळे दर्शन आज आमचे व्यवस्थित झाले आणि आता निघालो आम्ही घराच्या दिशेने. दिवसभराचे सगळ्या देवांचे व्यवस्थित दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही पोहोचलो घरी, म्हणजे पुण्यातल्या घरी.
ते कशी बघत आहेत.